बहिरोबा गल्लीमध्ये व्यायामशाळेसाठी आदरणीय विधान परिषदचे सदस्य अरुणांना लाड यांच्या आमदार फंडातून सोळा लक्ष तीस हजार रुपये या ठिकाणी व्यायामशाळेसाठी देण्यात आलेले आहेत. परंतु या ठिकाणी या तालमीशी संबंधित जे युवक आहेत ते सर्वांचं म्हणणं असं आहे की या ठिकाणी जे झालेलं काम आहे हे अतिशय निकृष्ट अशा पद्धतीचं काम झालेलं आहे आणि त्याची चौकशी होणं या ठिकाणी गरजेचं आहे. तर त्या संदर्भात संबंधित एजन्सीला या ठिकाणी मी आज चौकशीचे आदेश देत आहे, जेणेकरून यामध्ये जे काही अनियमितता झालेली आहे ही अनियमितता या ठिकाणी लोकांसमोर येणं हे फार गरजेचं आहे. तसंच या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची या युवकांची मागणी आहे की त्यांना व्यायामासाठी व्यायामशाळेचं साहित्य गरजेचं आहे आणि त्या संदर्भात येणाऱ्या जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून क्रीडा विभागाकडून मी त्यांना या ठिकाणी साहित्य देण्याचं नियोजन करून देतो आहे. तर या जे काय मागण्या आहेत त्या अतिशय रास्त अशा पद्धतीच्या यांच्या मागण्या आहेत, परंतु त्यावर एका दिवसामध्ये हे स्ट्रक्चरल ऑडिट करणं, बाकीच्या गोष्टी करणं हे शक्य नाही. तर मी आता त्यांना आवाहन करतो आहे की त्यांनी या ठिकाणी या संदर्भात जे काय आज उपोषण सुरू केलेलं आहे ते या ठिकाणी मागं घ्यावं आणि ह्या संदर्भातली चौकशी लवकरात लवकर या ठिकाणी पूर्ण करून त्या ठिकाणी अहवाल देता येईल आणि जसं या आत्ता सांगितलं त्या पद्धतीनं व्यायामाचं शा साहित्य लवकरात लवकर देण्याचं या ठिकाणी मी नियोजन करतो आहे.
आज आम्ही सकाळी दहा वाजल्यापासून इथं उपोषणाला बसलो होतो की झालेला जो भ्रष्टाचार आहे त्या संबंधित ठेकेदारांवर, अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी आणि त्यांना ब्लॅकलिस्ट करण्यात यावं, जेणेकरून इथून पुढं ते अशा प्रकारचं गैरकृत्य करणार नाहीत. तर माननीय आमदार जे आहेत आपल्या कराड उत्तरचे, त्यांनी उपोषणस्थळी भेट दिली आणि त्यांनी आपल्याला आश्वासन दिलं आहे की मी ह्या संबंधित गोष्टीत वैयक्तिक दखल घेऊन ह्या गोष्टीचे आदेश देतो आणि या सगळ्याच गोष्टीची चौकशी करतो लवकरात लवकर. आणि त्यातून आणखीन एक्स्ट्रा त्यांनी की जिमचं साहित्य मी स्वतः तुम्हाला देतो या गोष्टीची इथं घोषणा केली आहे. त्यामुळं आम्हाला बरं वाटलं की आम्ही ज्या गोष्टीसाठी सकाळपासून बसलो होतो त्याची किमान बाकीच्यांना नाही पण आमदारांनी तरी त्या गोष्टीची दखल घेतली आणि या गोष्टीवर लवकरात लवकर कारवाई व्हावी या गोष्टीसाठी आमदारांना विनंती करतो आणि आमचं उपोषण आता आम्ही मागे घेतो.